नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज इंडिया आघाडी तर्फे निवडणूक आयोगातर्फे संसदेच्या बाहेर उचललेला एल्गार त्याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. बिहार निवडणूक आयोगाने बिहार येथील मतदार यादीमध्ये पुनर्निरीक्षणाचा घेतलेला निर्णय आणि त्यामुळे बिहारमध्ये सुमारे एक कोटीहून अधिक मतदारांची नावं वगळण्याचा भारतीय जनता पार्टीचा हेतू असल्याचं इंडिया आघाडीचे राहुल गांधी, सोनिया गांधी, अखिलेश यादव, ममता बॅनर्जी यांना वाटतं आणि त्या दृष्टीने मोठ्या संख्येनं संसदेच्या बाहेर विरोधी पक्षनेते, विरोधी पक्षाचे खासदार बॅनर घेऊन सरकार आणि निवडणुकांचा निवडणूक आयोगाचा निषेध करताना दिसून आलेला आहे. भारताची लोकशाही वाचवण्यासाठी सर्व इंडिया आघाडीचे मंडळी एकत्र आली असून आणि त्या दृष्टीनं त्यांना प्रतिसाद मिळतो आहे. आणि काँग्रेसतर्फे बिहारमध्ये मतदार यादी पुनर्निरीक्षणामध्ये अनेक लोकांची नावं वगळण्याचा हेतू असल्याचा सुप्रीम कोर्टामध्ये एक निवडणूक याचिका दाखल केलेली आहे आणि अठ्ठावीस जुलै रोजी सुप्रीम कोर्ट त्या संदर्भात निर्णय घेणार आहे. मतदार यादीचं पुनर्निरीक्षण करताना जे मतदार वारलेले आहेत आणि जे लोक दुबार ज्यांची नाव नोंदवलेली आहे किंवा जे स्थलांतरित झालेले आहे अशा लोकांचा व यादीतनं वगळण्याचा निवडणूक आयोगाचा निर्णय आहे. परंतु निवडणुका आता तीन ते चार महिन्यावर आलेला आहे आणि पुनर्निरीक्षणाद्वारे कोट्याहून अधिक मतदार यादी बनवणं एक कठीण प्रश्न आहे. असं असताना निवडणूक आयोगानं मतदार यादीचं पुनर्निरीक्षण करण्याचं धोरण घेतलेलं आहे आणि त्या दृष्टीनं जे निकष लावलेले आहे ते निकष अत्यंत कठीण आहेत आणि जे निकष साधारणपणे नागरिकत्व सिद्ध करण्याचे आहे. जन्म दाखलाचा दाखला बऱ्याच लोकांकडे जन्म दाखला नाही, दहावी पास झाल्याचं सर्टिफिकेट बरेच लोक बिहारमध्ये पंचेचाळीस टक्केहून अधिक लोक दहावी पास नाही, अशिक्षित लोक आहेत. आणि सर्वसाधारणपणे रेशनिंग कार्ड आणि आधार कार्ड हे प्राधान्याने विचारणं आवश्यक आहे. परंतु अकरा गोष्टी ज्या काही सांगितलेल्या आहेत त्यामध्ये रेशनिंग कार्ड आणि आधार कार्ड हा निवडणूक आयोगाने धरलेला नाही. नागरीकरणाचा मूळ दृष्टिकोन आधार कार्ड आहे आणि आधार कार्ड बँकेला देखील जोडलेला आहे. असं असताना निवडणूक आयोग पक्षपातीपणा करते आहे. येथील दलित, मुस्लिम, मायनॉरिटी लोकांचे मतदान कमी करून त्या दृष्टीनं बिहार राज्याची निवडणूक लढवण्याचा आणि ती जिंकण्याचा हेतू आहे आणि त्या दृष्टीनं सरकार निवडणूक आयोगाकडं लक्ष लागून आहे. निवडणूक आयोगाला आपल्या हाताशी घेतलेला आहे आणि निवडणूक आयोग आपली खेळी खेळत आहे याचा संशय काँग्रेसला आलेला आहे. त्या दृष्टीनं महाराष्ट्रामध्ये वाढलेले मतदान, हरियाणामध्ये वाढलेलं मतदान आणि त्यामुळं हरियाणा आणि महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीने सत्ता हस्तगत केली. अशीच सत्ता हस्तगत करण्याचा भारतीय जनता पार्टीचा धोरण आहे असं विरोधी पक्षाच्या इंदिरा इंडिया आघाडीला वाटलं. राहुल गांधी विरोधी पक्ष नेते यांनी भूमिका घेतलेली आहे आणि त्या दृष्टीनं संपूर्ण विरोधी पक्ष एकवटलेला आहे आणि सरकारला या संदर्भामध्ये निवडणूक आयोगावर दबाव टाकत आहे आणि त्या दृष्टीनं सरकार आता या गोष्टीतनं कसं उत्तर काढताय हे बघण्यासारखं आहे. आणि या संदर्भात आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.